साठी हे घरगुती काम म्हणून मी आणलेलं आहे कंपनीतून. हा जो जॉब आहे, हा जॉब प्रत्येक फोर व्हीलरच्या सीट बेल्टला किंवा सीट कव्हरला किंवा लॉकिंगला बसतो हा. त्याच्यामध्ये गो गेज टाईट गेला पाहिजे आणि नो गो गेला नाही पाहिजे.
हां हां म्हणजे तो तेवढाच तेवढा आटा फिरला पाहिजे थोडक्यात.
हा विषय आहे. फक्त शॉर्ट आउट करायचा. हो, तेवढाच आटा फिरला पाहिजे.
बरोबर.
हा असा फिरला ओके. आणि ह्याच्यामध्ये जर हा असा पूर्ण गेला असा, तर हा not okay. म्हणजे हा कंपनीला जायचा.
म्हणजे तो बाद होणार. रिजेक्ट.
हो.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर एक दुसरं काम आहे असं की ह्याच्यामधून ही ओरिंग आहे अशी, ही फक्त लूज करायची आणि ही बाजूला काढायची.
हम्म, हम्म. अच्छा, ओके.
हे लेडीजना बसता बसता काम करायचं आहे.
वा वा
हे कमीत कमी मला महिन्याला 3 लाख, 4 लाख, 3 लाख, 4 लाख टार्गेट आहे त्याचं.
बर दोन्ही प्रकार.
दोन्ही प्रकारातून.
आणि किती किती वेळ त्यांना ह्या टायमिंगला द्यावा लागतो म्हणजे दिवसात?
काय असं काही लिमिट नाही की 2 तास, 3 तास, जेव्हा मन फिरलं बसायचं किंवा जसं काम असेल तसं. आता फावल्या वेळेमध्ये मी पण बसतो मग.
त्या गच्चीवर येऊन करतात इथे?
गच्चीवर, खाली वगैरे कसंही.
खाली पण घेऊन जायचं. वा वा. इथे ठेवू?
हो.
सुंदर सुंदर, आवडलं.
आणि ह्याचा जो कचरा आहे हा
हो, तरी किती दिवस झाले हे ह्या उद्योगात?
आता हे एक महिन्यामध्ये झालंय. आता हे एक महिन्यामध्ये जवळजवळ हे 35-36 किलोची गोणी भरलेली आहे पूर्ण कचऱ्याची.
बरोबर.
त्यानंतर हे 15-16 किलो आहे.
क्या बात है.
आता हे अशा डाय येतात पूर्ण कंपनीतून.
क्या बात है.
अशा.
अच्छा, ओके ओके ओके. आणि ह्याचा उपयोग काय होणार बोलले, काय करतो कंपनी?
हे आपलं गॅसची पाईपलाईन किंवा ऑइल सील किंवा गाड्यांचा ऑइल लिकेज वगैरे असतं ना, त्याच्यामध्ये ही ओरिंग बसते.
सिलिंग करायचे, ओके.
सिलिंग करतं आणि इकडून नट लागतो कमर्शियलमध्ये किंवा पाण्याची लाईन, पाण्याचं नळ वगैरे असतात, त्याच्यामध्ये हा ग्रिपिंग बसतो.
तसं, थर्मस. Yes sir, yes. सुंदर सुंदर.
मग ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत, छोटी, मोठी, सगळ्यात मोठी.
आदेश, या ठिकाणी आमचे मच्छिंद्र काका आता सगळी माहिती देते आपल्याला. सुंदर आणि सगळं उद्योगशील कुटुंब आहे. हा विराज दादा, रविराज दादा, दुसरं काय? रविराज हा.
हे असा एक आहे.
हे काय, हे काय?
असा एक जॉब आहे, ह्याच्यातलाच प्रकार आहे हा.
मग तो काय करायचा?
हा पण असाच बाहेर काढायचा.
अच्छा, स्किट.
हो.
अरे बापरे, जबरदस्त.
हा पण असाच बाहेर काढायचा. हा नट बोल्ट असतात गाड्यांचे, जे नट असतात मोठे, त्या नटाचे कपलिंग आहेत, इंजिनचे कपलिंग वगैरे.
वा वा Great great great.
हे इंजिनच्या कपलिंगला बसतं.
आज एक दर्शन आपल्याला असं झालं की उद्योगशीलतेचं, आणि जर त्यांनी अलाउड केलं, परवानगी दिली, तर आपण हे ग्रुपला सोडू. जर काही काही त्यांनी ज्या गोष्टी रिजेक्शन असेल ते आपण नाही सोडू शकत.
हो.
बरं, ठीक आहे. आज दुसरी गोष्ट म्हणजे आज आम्हाला दर्शन झालं मच्छिंद्र काकांचं की उद्योगशीलता संबंधी योगाच इकडे तिकडे बडबड करण्यापेक्षा त्यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत ताई, काय ताईंचं नाव?
कल्पना वायके.
कल्पनाताई. कल्पनाताई ज्या आहेत त्या त्यांचं घरगुती नियोजन सगळं सांभाळून, सगळ्यांची सेवा सगळे सांभाळून ते करतात. आणि इथे त्यांची दोन्ही मुलं रविराज दादा आणि आणि विराज दादा, दोन्ही मुलं जे दादा आहेत ते आपल्या आश्रमाच्या नाथ उपासनेमध्ये पण आहेत आणि उत्तम प्रकारे ते सगळी सेवा देतात आणि आपल्यालाही सेवा देतात.
राजविराज.
इथून आपला मठ दिसतोय बघा इथे तुम्हाला, त्यांच्या टेरेसवर आम्ही आलो. इथून बघा आपलं मठ दिसायला लागलं तेव्हा झेंडा ध्वज दिसतोय, बरोबर आहे. आणि बरोबर या ठिकाणून समोर जे आहे ते माऊलींचं विश्रांत वड, बरोबर आलं. ओके, म्हणजे आपल्या आणि एकदा काहीतरी त्यांच्या घराची शूटिंग जी आहे ती आपल्या दिदी आल्या की ते करतील. सुंदर आर्किटेक्चर स्वतः केलं आहे त्यांनी, स्वतः प्लॅन केला आहे.
स्वतः केलेलं आहे.
मला त्यातलं एक आवडलं आहे की एक्सटेन्शन देऊन त्यांनी सुंदर कुठेही पुढे डिस्टर्बन्स होणार नाही अशी काळजी घेऊन काहीतरी किती फुटाची गॅलरी आहे ती? 1.25 फुटाची किती?
नाही, 2 बाय 8.
2 बाय 8ची गॅलरी काढली आहे. सुंदर, मला हे बघायला मिळालं, शिकायला मिळालं. आणि त्याच्यात त्यांनी हे ठेवलं आहे काय तो आपलं बेसिन, हात धुवायचा वगैरे बेसिन.
हो.
सुंदर सुंदर, ग्रेट.